ऐरोलीत आज एक प्रतिष्ठित कार्यक्रम पार पडला, ज्यामध्ये महाराष्ट्र व गोव्याचे माजी राज्यपाल तसेच उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री माननीय भगतसिंह कोश्यारी यांनी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थिती लावत कार्यक्रमाची शोभा वाढवली. विविध मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम उत्साहात पार पडला. ऐरोली परिसरात आयोजित विशेष कार्यक्रमाला आज राजकीय व सामाजिक क्षेत्रातील दिग्गजांची उपस्थिती पाहायला मिळाली. महाराष्ट्र व गोवा राज्याचे माजी राज्यपाल तसेच उत्तराखंडचे माजी मुख्यमंत्री माननीय भगतसिंह कोश्यारी हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे उपनेते माननीय विजय चौगुले, देवभूमी स्पोर्ट फाउंडेशनचे सुरेश राणा आणि नवी मुंबईचे माजी नगरसेवक श्री बहादूर सिंह बिस्ट यांनी देखील कार्यक्रमात सहभाग घेतला. कार्यक्रमादरम्यान सामाजिक एकात्मता, क्रीडा विकास आणि युवा सक्षमीकरण यावर विशेष भर देण्यात आला. उपस्थित मान्यवरांनी समाजासाठी एकत्रितपणे कार्य करण्याचे आवाहन केले. स्थानिक नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहत कार्यक्रमाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. Bureau report, Airoli, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 8652414343.